श्रीगोंदा तालुक्यात जनावरांसाठी चालू केलेल्या चारा छावण्यांवर आता प्रशासनाची करडी नजर असणार आहे. ज्या छावण्यांना शासनाकडून अनुदान चालू झाले आहे त्या छावण्यांना स्वतः तहसीलदार महेंद्र माळी हे भेट देऊन त्या छावण्या नियमानुसार चालतात की नाही याची पाहणी करत आहेत. पुढेही ते अचानक भेटी देऊन तालुक्यातील सर्वच छावण्यांवर लक्ष ठेवणार आहेत. यात दोषी असणाऱ्यांवर नियमानुसार कारवाई केली जाणार असून यासाठी छावण्यांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तरी कोणत्याही शेतकऱ्यास छावणीवर दिलेल्या नियमानुसार चारा, पाणी किंवा इतर सुविधा मिळत नसल्यास तहसीलदार श्रीगोंदा यांच्याशी संपर्क करून तक्रार करावी असे आवाहन तहसीलदार महेंद्र माळी यांनी केलंय.
श्रीगोंदा तालुक्यात मान्य जिल्हाधिकारी महोदय अहमदनगर यांच्या आदेशान्वये एकूण बावीस छावण्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानुसार बावीस जे छावणी चालक आहेत त्यांच्याकडून छावणी हे सुरू करण्यात आलेली आहे. आणि छावणी सुरू करताना तर संबंधित जे छावणी मालक आहे त्यांनी जे अटी शर्तींचं पालन करणं बंधनकारक आहे ते त्यांनी त्यांनी नियमितपणे करावं आणि जे शेतकऱ्यांना जे जनावरं दाखल करून घ्यायची आहेत त्यांच्यासाठी नियमितपणे चारा उपलब्ध करून द्यायचा आहे. आणि जे छावणी चालक आहेत त्यांनी नियमितपणे जे जनावरं आहेत त्यांना हिरवा चारा हा मोठे जनावरं आहेत त्यांच्यासाठी पंधरा किलोप्रमाणे आणि जे लहान जनावरं आहेत त्यांच्यासाठी सात किलोप्रमाणे असा चारा त्यांना उपलब्ध करून द्यायचा आहे, साडेसात किलो लहान जनावरांना. नंतर पशुखाद्य जे आहे ते एक किलो आणि मोठ्या जनावरांसाठी एक किलो आणि लहान जनावरांसाठी अर्धा किलो अशा प्रकारे त्यांनी ते चारा आणि पशुखाद्य त्यांनी छावणी मालकांनी हे संबंधित जे शेतकऱ्यांची जनावरं आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यायचं आहे. तसेच चारा कार्ड देखील त्यांना जनावरांचे मालक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी द्यायचं आहे. त्यानुसार जे अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तींचं संपूर्ण पालन त्यांनी केलेलं पाहिजे आणि जर त्या अटी शर्तींचं पालन केलं नाही किंवा छावणीमध्ये अनियमितता आढळली तर त्यांचा प्रस्ताव दंडात्मक कारवाईचा मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे सादर करण्यात येईल. तसेच जे छावणी मालक आहेत त्यांनी नियमितपणे ज्या सर्व सुविधा आहेत त्या संबंधित जे जनावरं आहेत त्यांना नियमितपणे पुरवायचे आहेत आणि याबाबत काही तक्रार असेल शेतकऱ्यांची तर त्यांनी आमच्या तहसील कार्यालय येथे संपर्क करायचा आहे आणि त्याबाबतचा तक्रारी अर्ज आमच्याकडे सादर करायचा आहे. त्यानुसार त्या तक्रारीची चौकशी ही तहसील कार्यालयाकडून करण्यात येईल.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.